दुर्गा मातेची कथा. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपांचे महत्त्व व कथा आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या या कथाबद्दल माहिती वाचायला किंवा ऐकायला मिळते. आज याच क्रमात दुर्गादेवीचे वाहन सिंह याबाबत सांगणार आहोत. दुर्गादेवीचे नऊ रूपे आहेत व त्यांचे वाहनसुद्धा वेगवेगळे आहेत, परंतु सिंह हे देवीचे मुख्य वाहन आहे. दुर्गादेवी सिंहावर स्वार का असते, यामागे काय रहस्य आहे हे जाणून घेऊया. दुर्गादेवीच्या सिंहावरून स्वारी करण्यामागे अनेक कथा वाचायला मिळतात. यातील सर्वात जास्त प्रचलित कथेनुसार पार्वतीने भगवान शिवाला पतिरूपात मिळवण्यासाठी अनेक वर्षे तपस्या केली. त्या दरम्यान देवीचा रंग सावळा झाला होता. एके दिवशी पार्वती भगवान शिव कैलास पर्वतावर बसून हास्य विनोद करत होते. तेव्हा भगवान शिव यांनी पार्वतीला विनोदात काळी म्हटले. पार्वतीच्या मनाला ही गोष्ट लागली. तेव्हा पार्वती कैलास पार पर्वत सोडून परत तपस्या करण्यात लीन झाली. त्याचवेळी एक भुकेला सिंह पार्वतीला खाण्याच्या इच्छेने तिथे पोहोचला, परंतु तपस्येत गुंग असलेल्या पार्वतीला पाहून तो शांतपणे बसला. सिंहाने विचार केले की जेव्हा देवी पार्वती तपस्येतून उठेल तेव्हा आपण तिला आपले भक्ष्य बनवूया. या दरम्यान अनेक वर्षे गेले, पण सिंह आपल्या जागेवरून काही उठला नाही. तो सुद्धा भुकेलेला तहानलेला होऊन तिथे बसून राहिला. पार्वतीची तपस्या पूर्ण झाल्यावर भगवान शिव प्रकट झाले व त्यांनी तिला गौरवर्णीय होण्याचा आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा पार्वती गंगेत स्नानासाठी गेली तेव्हा तिच्या शरीरातून एक सावळी देवी प्रकट झाली. तिला कौशिकी म्हटले गेले आणि गौरवर्णीय झाल्याने पार्वती देवीला महागौरी म्हणून ओळखले जाऊ लागले. पार्वतीने बघितले की सिंहसुद्धा तिच्यासोबत तहान भूक त्यागून तपस्या करत होता, म्हणून तिने सिंहाला आपले वाहन बनवले. आपले भक्ष्य बन मिळवण्यासाठी सिंह पार्वतीसोबत तपस्या होता. देवी पार्वतीने याला सिंहाची तपस्या समजली व त्याला आपल्या सेवेत घेतले. अशा प्रकारे ती आई शिरावली नावाने ओळखली जाऊ लागली. म्हणून दुर्गादेवीची सिंहा वृषभ असे दोन.